जून ते ऑक्टोबर 2024च्या कालावधीत अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत करण्याबाबत महसूल व वन विभागांतर्गत दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी हा GR करण्यात आला आहे. तर यामध्ये राज्यातील नागरिकांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना आता दुप्पट मदत मिळणार आहे. तर यामध्ये शासन निर्णयामध्ये पाहू शकता की आपण जून ते ऑक्टोबर 2024च्या चालू पावसाळी हंगामासाठी कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरता विशेष दराने मदत देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता की मदतीची बाब व निकष 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे प्रचलित दर प्रति कुटुंब 2500 कपड्याचे नुकसानीकरता, प्रति कुटुंब 2500 घरगुती भांडी वस्तू यासारख्या नुकसानीकरता व तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे निकष व विशेष दर प्रति कुटुंब 5000 कपड्याचे नुकसानीकरता व प्रति कुटुंब 5000 घरगुती भांडी वस्तू यासारख्या नुकसानीकरता. टीप 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडले असल्यास अट शिथिल करण्यात येईल व तसेच मदत निधी देण्यासाठी कार्यपद्धती वाढीव दराने होणारा 5000 खर्च राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच लेखाशीर्ष खर्ची लावण्यात येईल. 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडाले असल्यास अट शिथिल व संपूर्ण निधी 10,000 रुपये राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच लेखाशीर्ष खर्ची येणार आहे. तर यामध्ये दुसरे आहे बघा दुकानदार. दुकानदाराचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचे नाव स्थानिक या बाबतीत होणारा सर्व राज्य शासनाचा निधीतून खर्च देण्यात येईल व तसेच मदतीची बाब निधीमधून समाविष्ट नाही. तर यामध्ये मतदार यादीमध्ये आहे जे रेशन कार्ड धारक आहेत अशा दुकानदारापैकी अधिकृत नोंदणीकृत व महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम धारक परवाने असतील त्यांच्याकडे 75% रक्कम किंवा जास्तीत जास्त 50,000पर्यंत आर्थिक मदत देण्यात येणार आहे. व तसेच टपरीधारक, नैसर्गिक आपत्तीमुळे टपरीधारकांना द्यावयाच्या मदतीची बाब राज्य आपत्ती निधीत समाविष्ट नाही. तर ते जे स्थानिक रहिवासी आहेत ज्यांचे नाव स्थानिक मतदार यादीत आहे व जे रेशन कार्ड धारक आहेत अशा टपरीधारकापैकी अधिकृत नोंदणीकृत व परवानाधारक टपरीधारक या पंचनाम्याच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या 75% रक्कम किंवा जास्तीत जास्त 10,000पर्यंत आर्थिक मदत देण्यात येणार आहे.
व तसेच मदतीची रक्कम प्रदान करण्याकरता संदर्भित शासनाच्या निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. पंचनामे करणाऱ्या आल्यानंतर लाभार्थी निश्चित करण्यात यावे. त्यानंतर यासाठी निधी वितरित केल्यानंतर रक्कम आहरित करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करून सदर निधी अनावश्यकरित्या आहरित बँक खात्यामध्ये काढून घेण्यात येऊ नये. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात यावा. वाटप करणाऱ्या निधीत अचूक परिगणना करूनच बाधितांना मदत वाटप होईल व वाटप करण्याच्या निधीत द्विरुक्ती होणार नाही. या अटीची अधीन राहूनच निधी आहारित वाटप करावा. अशा प्रकारे हा आता दुप्पट निधी मिळणार आहे.